सांगू इच्छितो, तुम ज्यांचं शेत दुरुस्त करायचे राहिलेत, त्या- ज्यांचा भुईमुग काढायचा राहिला, असं बऱ्याच शेतकऱ्याचे मी काल अकोटकडे गेलो होतो, जळगावकडे गेलो होतो, तर ते म्हणले हे पाऊस कधी उघडला? तर त्यांनी विचारलं कशा, मी विचारलं कशामुळं, तर ते म्हणले आमचा भुईमुग जवळजवळ पन्नास पन्नास एकर, वीस वीस एकर भुईमुग आमचा जमिनीमध्ये राहिलेला आहे. त्यांना म्हटलं तुम्ही काय करा, एक तारखेच्या नंतर ऊन पडणार आहे, तितक्यामध्ये तुम्ही काढून घ्या. त्याच्यानंतर मूग देखील उन्हाळी लोकांनी केलेलं तसेच राहिले, तुम्ही काय करा एक तारखेच्या नंतर काढून घ्या. आणि होईन तर सगळ्यांनी काय करायचं, पेरणीचा निर्णय स्वतःच घ्यावा, म्हणजे आपल्या जमिनीचे ओल तपासावी आणि निर्णय करून घ्यावा. पण राज्यात मात्र आज सव्वीस मे पासून तर तीस मे पर्यंत दररोज भाग बदल बदलत जोराचा पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भात जोराचा, पश्चिम विदर्भात जोराचा, मराठवाड्यात देखील जोराचा, पश्चिम महाराष्ट्रात देखील जोराचा, म्हणजे उत्तर महाराष्ट्रात देखील जोराचा. फक्त जास्त मात्र व- उत्तर मा- आपलं पुणे, नाशिक, मुंबई इकडं मात्र अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. काय?